रात्री काय केलं, पाच सहा बारा खाल्ले. त्या दोन गोळ्या पोत तोडायचो आणि त्या दिवशी पावडर टाकायचो. काला त्या गोळ्याचं औषध आहे ही मातीच्या पकावणी सुद्धा नाही. काय करावं,
ते पावडर नाही ते का कमी मग पावडर ना
पावड्यानं कमी येतं तर काय पाण्यात रोजन भिजवून खायचं.
पाच सहा पुढे आणतो, हजार दोन हजाराच्या अडीचशे रुपयाला एक पुढे, चार पाच आणतो.
आला का दीडशेला होती.
हम्म अडीचशेला झाली.
आहे केलं, काय करावं काय करा. आता बसलं एकदा रात्री तर काय कोरड्या बकारे रे बाबा ओ म्हातारे असं बघ आता काय यायला पण माय एक कोरड्या बकारे सारखं चालत. काय करू मग देव धडपडते पण करावं काय. अयो आता काय करू. अयो
कारण मित्रांनो, तर सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर चहा पाणी झालंय, भाऊना काय अजून तोंड बी धुलं नाही का? धुलंय
काय नाही केला त्यांनी. आठ
भाऊला कोरड्या वखार आणि हे व्हायचं. आता मी चाललोय जीवरला औषधाच्या पुढे आणायला. त्या औषधाच्या पावडरनं कमी येतं म्हणते ते, मग येतो घेऊन.
कमी येत त्यांनी, कमी कमी येत त्यांनी.
आ <clears throat> पावडरने ना
होय.
मेडिकल मधल्या गोळ्या आणल्या ते बरं का, पण ते काय त्यांनी पा हे गहू नाही म्हणतात ते भाऊ, पाव पावर गहू नाही त्यांनी. नाही तर दीडशे रुपयाचं असलं कॅप्सूल गोळ्या आणल्या त्या वडायच्या पंपन ती. आणि आता पंधरा दिवस झालं भजी ही तेलकट आंबट बी खात नाही त्याचा. ते पावडर कोमट टाकत पाण्यात. आता ते काय करायचं, पावडर दोन तीन दिवस एक पुडी उडू द्या, उडली तर पुडी आणली का नाही ती सारखीच प्यायची दोन चार दिवस, म्हणजे जरा कमी येईल.
आलं का एक गोळ्या आणली तेव्हा रोज पेतो रोज पेतो प पंधरा ते नाटक.
त्या थंडीनं
काय करू
ती पुढे आणल्या की रोजच प्यायची, म्हणजे जरा मग हे होईल. आणि पुन्हा उडू द्या उडली तर मी दोन एक चार पाच पुढे आणतो, अडीचशेला का तीनशेला केवढ्याला का असं ना, तीनशेला असली तरी तीन आणतो, पाच आणतो दीड हजाराच्या.
काय झालं गोळ्या बी मागले.
महागाई आहे का?
काय ओळखताय तुम्ही?
अरे तू कसा डबा कुठे ठेवला रे?
ते माग आहे.
काय मग जीव तुटतो, पण करू काय? आ काय विराचा चला तर काय करू आता? रात्री कोण हो
कोरड्या उलट्या मग ती लवंग इलायची असेल की इथं लवंग इलायची तोंडात धरायची. इथं इलायची दिलते की तुम्हाला इल थोडं मी आणि लवंगा
खाल्ले खाल्ले झाले मुगा राहिले ते त्याचा मुंड केला.
लवंगा मस्त आहे की अजून.
हा आणि म्हणलं तंबाखू आता एक छोटा गाठवलं पुरत नव्हतं. आता महिनाभर जर सकाळच्याला तेवढी खातोय.
तंबाखू बी खात नाही जात, एक एकच टाइम तंबाखू बी खाते ती, पण नाही खायची त्यांनी मोपा मरू द्या तिकडं.
नाही का तंबाखू सुद्धा खात नाही. आता महिन्याला आठवड्याला किती फरक आहे. महिनाभर करत नाही चटक तंबाखू. अरे
लवंगा तर काय नाही ते चोपतावर फेकूनच देताव की लवंगा चोकून
मग चुकून चुकून त्यांना काय चावते ते
आहे इथं पण आहे.
तीच की मग ती पडते ते म्हणून
येलदोड्याची पावडर करून देत थोडं तुम्हाला साखर आणि ती म्हणजे मग.
असं काय तुझं
तर चला मित्रांनो आता मी चाललोय ती औषध आणायला जेऊरला. आता गाडीवर इथनं जेऊर बी लांब चाळीस पन्नास चाळीस पन्नास किलोमीटर आहे, लांब जावं लागते.
मग आता.
तर जाऊन येतो सकाळ आता लवकरच, नऊ वाजले ते आता साडेनऊ. आता भाऊला काय तोंड धुते ना घरा करून देतो ना तर छान चुष्ट खातेला येतो जाऊन मग. तर भाऊचं असं होते धापण रात्री कोरड्या उलट्या, तर त्याच्यामुळं मग आता जायचं जेऊरला, येतो पावडर घेऊन. त्या पावडरनं फरक पडतो म्हणतात आहे का नाही.
होय
आणतो चार पाच पुड्या जाऊन.
काय माणूस सांगितलं आलं सुद्धा काय ध्यान तिथं जाऊ इथं आपलं का भाऊ.
चला मित्रांनो आता मी चाललोय गाडीवर आणायला ती जेऊरला औषधाच्या पुड्या. इथनं जेऊर बी पन्नास किलोमीटर आहे, तासभर एक तास सव्वा तास लागते जायला. एकदम चार पाच पुड्या घेऊन येतो आता. आणि भाऊला रात्री लय त्रास झाला, रात्रभर झोप नाही आम्हाला, कोरड्या उलट्या आणि धापण यायची. चला मग. निर्मळ विश्व निर्मळ हॉस्पिटल पंचकर्म रिसर्च जेऊर चिकलठाण रस्त्याला आहे. तर इथं कधी येऊन तुम्ही येऊ शकता आणि औषध घेऊ शकता. मी गोळ्या घेतल्यात आता, बघा इथं हे बघा ह्या गोळ्या घेतलेल्या इथं. तर चला आता आपण जाऊया घरी. तर चला मित्रांनो मी आता जेऊरला आलतो, घेतले औषधं गोळ्या भाऊच्या. मला पण ॲलर्जीसाठी घेतले औषधं, तीनशे रुपयाची घेतली ती. म्हणले कोर्स करा, बघू आता ही संपल्यावर अजून बोलवलंय. आणि दापीवरच्या पुड्या पण घेतल्या आता. तर का जेऊरमध्ये आलतो आता.
आई आई.
पुढे जेऊरला जाऊन आणले ते मी.
बघ बया.
आई ग
हे बघा हे मित्रांनो, हे पुढे आणायला गेलतो, ह्या पुड्याने भाऊला येते कमी धाप. हो का, हे पुढे आणले ते.
काय बाया.
गरम नको करीत नाही, गार पाण्याचं.
हो का, हे पुढे हे जेऊरला निर्मळ डॉक्टरचं चिठ्ठी दिलेली असते त्यांनी.
काय ते नाव सांगायचं ना.
हम्म सांगितलं की. आणि मला पण आणले ते एक बाटली आणि ह्या औषधाची एक. <clears throat> मला बी धाप आल्याने होतंय आणि ॲलर्जी आहे मला, खोकलाही येतोय, कब्ज होत्या ते, म्हणून ही बाटली दिली त्यांनी.
किती आले ते चार का तीन?
ह्या बाटली आणले ते. तर ती म्हणलं सकाळ संध्याकाळी गोळ्या खात जा. दिल्या जात ह्या बाटल्या, बघू खाऊन मला बी काय होते.
तीनच आहे.
हा
तीनच.
चमचा कुठं आहे तुमचा?
चालत
ती पुडी फुटन की आता ही.
राहू तीच पडावं लागेल. मग ती पडलेली पुढे आले तर द्यावं लाग, पिशवी द्यावं लागेल. आणि प्याक पुढे राहले एका पिशवी.
किती घ्यावं लागते?
हा.
किती घ्यावं लागते?
या अर्धा पाऊण
चमचा कुठे आहे?
त्यांच्या म्यासाला घेतो होत. आयो आई.
एवढं काय हे बघा, का अजून घेऊ?
काय दिसत नाही बाई. काय लगा
ह्याने येईन का कमी आता?
येते का बरं मग आता काय मारते कमी येते.
लय डॉक्टरकडे येते ते. हो का, अशी एवढे औषध घ्यावं लागते. आणि हे हे कोमट थोडंसं पाणी केलेलं आहे, ह्याच्यात टाकून घ्यावं लागतंय.
तो कोमट करे रात्री लागते का कुठल्याला गरम करेल. आयो काय आला का एक हजार नसते बत्तीस हजार प्याला.
हे चमचा ह्याच्यात आणून हे औषध टाकून कालवून प्यायचं हे.
आयो बरं ती एका पिशवीत पुढ्या प्यागेल आणि एक दुसरी पुट्टी पुडी राहते माझ्या जवळच राहते उशाला.
लय डॉक्टरकडे लोक येते तिथे, दहापीचीच येते सगळे.
तरी पैसे वाढ आणि चलत नाही.
हम्म हम्म कॅरी बॅग आहे का काही? साखर फिकराची आहे का? तर
बघ त्या
घे गुट.
ह्याच्यात बांधायची का अशी पुढे शिल्लक राहिलेली?
पॅक होय बंद करते पॅक व्हायला बाजू.
मग हे बी बघ हे बी.
ह्याच्यावर सांडलं तरी घ्यावं लागेल. ही सुटलेली पुढे ही राहू दे ह्याच्यातच. आता बघा कमी नाही आली तर अजून थोड्या वेळाने एकदा प्याव का. ही पुढे तुमच्यापाशीच राहू द्या सुटलेली. तर तिथला भावाला फरक पडतोय पहिल्यापासूनच आहे का नाही?
हा हा
भावाला तिथला फरक पडतो पहिल्यापासूनच, म्हणून जाऊन सकाळ सकाळ आणल्या का रात्री लय धापे आलती म्हणून. तरी अशा पुढे आणले ते. काय असतं कोणा ह्याच्यात आयुर्वेदिक आहे बघा हे अशा पुढे इथे ह्या. ते म्हणलं पंपाचा डॉक्टर मला काय उपयोग नाही त्या.
त्याचा
हे पंप तुम्ही वाढता ते.
गोळ्याला गोळ आता त्यात काय नसतं व्यक्त.
हम्म उपयोग नाही म्हणला. मग हे पुढे दिले ते. आता त्यांनी लय मोठं केलं दवाखाना आहे तिथं, म्हणजे लय बांधलेले माणसं असते ते. बघा अशा पुढे इथे ह्या. तर आणल्या त्यात औषध दिलं भाऊला. हे आणले तर मला मला बी म्हणलं एक कप <clears throat> पेत जावा. मला किती
आय काय एक जास्त का एकसारखे आता काय मला मला काय करू काय करू आय
आता येईल की कमी ह्यानी.
आय आपण
आणि ह्यात ह्याच्यात कोमट पाणी प्यायचं जरा करून.
कोमट पाणी अरे आता कुठं करेल
पाणी भरली की ती पावडर टाकून मी बाटली.
नव ही थोडं पाणी पिते ना अजून गरम पाणी.
हं हं.
सारख्या झाप येऊन आलो सारखं उडू देतो
आता दाप येऊ नाही तर नाही होती पुढे उडद्या उडली तर अजून आणायली रोज पेत जावा थोडी.
येतोय
आता दिवसात दोन तीन वेळा प्याय आहे का नाही, म्हणजे जरा कमी येईल.
कुणाचं काय करते?
काय करू
लय गार आहे पाणी बाई.
आहे ते
जारचं पाणी
बाई
पिंपळाचं डॉक्टरचा कोण येत होतो
ते डॉक्टर मिळाला की
म्हातारा
मग मेले का असते. पहिले किती पावडर खाल्ल्यावर किती वेळानं कमी यायची,
आलं की ते चार पाच मिनिटांनी.
पण आता ही जाचल्यामुळे जरा उशीर लागेल ह्याला,
हा
हे जास्त झाल्यामुळे उशीर लागेल.
आता काय बघतो आता माझी मला कळतंय.
अजून प्या पुन्हा थोड्या वेळा, थोड्या वेळानं दोन तीन वेळा प्या म्हणजे जरा पोटात गेल्यावर कमी येईल.
पे पे पेतो आता काय रात्री असं म्हणतो टिकून रात्री आता लवण लगेच लगेच जा परत. आता उलटी होते ते तुळशी घ्यायचून त्या दोन गोळ्या दोन गाड्या तोडून
आणि हे जेवा लागा तुम्ही का नाही
घरात
गळा खाल्ला
मग चपाती खावा की थोडी,
नाही खावत नाही रे काय काय सुद्धा गेला
आणि मग ते नाही खाल्ल्यावर ते औषध नाही घेतात येत.
घरात
नाही काय नाही होत त्याला.
म्हणजे औषध हे नवं ही नाही पित होय औषध.
गेला खा गळा खाल्ला गळा खाल्ला मला दुसरं काय
गाड्याने अशक्तपणा येतोय, थोडी चपाती खायची जरा हे करून.
चार बिस्किट खाल्ले एक रोटी काय तसलं काय खावतो असं काय काय
दिले आता औषध हे करून बघू आता जेवण. माझा काय सोमवार आहे अजून, चपाती दोन चार
चोर केला का भाजी का काय केली ते
सोमवार आहे माझा त्याच्यात.
भाजी मी नाही समजी केली बाई.
बघ आता मला बी ह्याने कमी आलं तर आलं, लय मला बी शिका ॲलर्जी हे दिलं तर डॉक्टरनं. आता ह्याच्यावर म्हणलं येईल म्हणले तर कमी कोर्स करावा लागेल. हे संपल्यावर अजून बोलवले बघ अजून हे संपल्यावर परत एकदा जाईन अजून.
तो तिकडे जायचं म्हणून मग काय माहिती आहे गाडवून माझ्या झोपेचं सांगितलं असतं त्या डॉक्टरला. झोप ये बर बी नाही रास्तार बी नाही बघ झोप.
झोपेचं काय त्याला माणूस लागत नाही.
आयला झोप अगं मला तुला
झोपच नाही
झोप आता काय
वरती तुझं झोप.
माझ्या, झोप नाही
काम नसल्या तर आम्हाला एवढं काम आहे तरी झोप येत नाही.
बघ काय करावं झोप
काय करू?
माझ्या झोप नाही. असं आहे अंगावर अंगावर आता करायचं.
आयो
त्या ते पाय राहिले ते सगळं मुटकं.
आबाळ पावसावणीच आबाळ आले,
आलं का नाही?
हां होय बाबा, कालच्या धनुचं इथं तसं
आबाळ पावसावणीच आले.
आईने चालते मोठ्याने झोप आम्हाला कसं
तिच्या झोपला जाऊन
जात की झोप.
हां जास्त.
काय आलं
अरे पाणी पा प्यायचं सांग नको.
त्याच्यावर एक तांबे ठेवायचं बुडवून, खाली शेणकूड लागते त्याला, खाली त्यात बुडवलं की खाली शेणकूड पुन्हा तसंच निघते.
हां
आयो
कमी वाटते का नाही अजून लगेच?
पुसून ठेवतो ते कुठली.
हा
कमी वाटते का नाही लगेच?
लई लगेच ते कुठले पाच मिनिटं इथे कमी येते. आयो.
चला येते कमी आता.
आता तू कवा खाऊ न ते कवा प्यायचं मग
मला सोमवार आहे तर बघू आता. हे सकाळ संध्याकाळ आता खाल्ल्यावर ठरवायला. आता सकाळ सोमवार आहे, आज काय खाऊ.
त्याच्या ठेव की बाटली.
ही पुढे आहे त्या.
अयो.
चला मित्रांनो, मग करा जेवण तुम्ही बी. दुपारचं टायमिंग झालं आहे. मी जाऊन आणलं जेवरलं औषध दिलं तेव्हा शांत वाटलं. चला मित्रांनो, भाऊला औषध आणलं दिल, कोमट पाण्यात दिलं तेव्हा मला बरं वाटलं. अजून चहासुद्धा मी पेलो नाही. सकाळी लवकरच गेलो म्हणजे डॉक्टर परत जातील. आणि भाऊला लय रात्री त्रास झाला आम्हाला, लय <clears throat> जागरण बी झालं रात्री. कोरड्या उलट्या उमाश यायचं आणि धापसारखी यायची. लय दिवस झालं नव्हती, पण आता ह्या थंडीत जायला लागली तरी थंडी बी नाही एवढी, आबाळ आहे. पण सकाळीची आंघोळ केली, असं चहा पिलं की गेलो. म्हणलं चहाच पिलो नाही, चहा पिलं की नाही, सॉरी चहाच पिलो नाही, लगेच गेलो आणि औषध घेतलं. आता आलो बी आणि गरम पाण्यात थोडं उकळून दिलं तर म्हणते ते पाच दहा मिनिटांनी कमी येते. आणल्या ते चार पाच पुढे आणल्या ते एकदम. तर चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या वेळेमध्ये. आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही बी काळजी घ्या, मी बी आईवडिलाची काळजी घेतोय. चला धन्यवाद.